Hi, hello, good afternoon.
कमेंट करा, कोण आहे मला कळलं पाहिजे. पोटेवा कमेंट करा रे. करा रे मास्तरची बहीण बोलत आहे मी. करा रे मास्तरची बहीण विदर्भामधून. अच्छा, लाईक आली. कमेंट करा रे. पोटे बाट्टे कुठं गेले? जय विदर्भ, जय महाराष्ट्र. हम्म हम्म या अर्धा तास आहे मी फक्त. हा, मी अर्धा तासाच्या वर नाही आहे. मी आता सांगून देता, मी जाणार आहे. आणि कराळे सरांना कोण कोण ओळखते रे? विदर्भाचे आहे, माहित आहे ना तुम्हाला पोट्टेवा? आले का रे? कोण कोण आलं? दोन लाईक आल्या बाप्पा तुमच्या. कमेंट तर करा रे, माहीत तर झालं. पण तीन आल्या बाप्पा. <laughs> करू का बॅक? करू का? <laughs> करू का रे? कमेंट हो म्हणा. अन तुम्ही पाहिलीच आहे. तुम्ही म्हणा, हे अरे रे रे हे बाई, आम्ही इले पाहिलं आहे. प्यारी भाभी, कैसे हो आप? दीदी राकेश कुमार, अभी मैं करती बैक. मैं आई, मैं अच्छी हूँ, अच्छी हूँ, मैं अच्छी हूँ. मैं विदर्भ से हूँ भाई, मैं अच्छी हूँ. हमारे इधर अ, देवर जी को भा, भाई बोलते हैं और अच्छे हैं हम. आप कैसे हो? मराठी समझ में आती है क्या मेरी? राकेश भाई, मराठी समझ में आती है क्या? मैं आधा घंटा लाइव हूँ, ज़्यादा टाइम नहीं मेरे को. कमेंट करना. गेले का रे पोटेवा? कमेंट गिन करा रे. हाय हाय. पृथ्वी भाई नमस्कार. पृथ्वी, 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 पृथ्वी भाई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नमस्ते, जय हिंद, जय भारत. राम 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 राम. माझ्या एका हातात मोबाईल आहे आणि मी एका हातात राम राम घेत आहे. राम राम सगळ्यांना, राम राम माझा. लाईक आले रे बाप्पा. मनाचं काही काम नाही पडलं रे बाप्पा तुम्हाला. आणि मी थोडंसं म्हटलं आता आपल्या विदर्भाच्या लँग्वेजमध्ये बोलायचं थोडंसं मराठीमध्ये. कराळे मास्तरची बहीण आहे रे बा मी. जय विदर्भ, जय महाराष्ट्र. हा, तुम्ही कुठून बोलत आहे पृथ्वी दादा? सबस्क्राईब करा.
काय म्हणते रे बाबा? अगं मी आताच आली ना, थांब ना. काय टुंगटुंग वाजू राहिला बिनकामाचा? बिनकामाचा टुंगटुंग वाजते. मी आताच आली ना लाईवले. गरीब माणसाचा मोबाईल टुंग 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 वाजते. आले का रे पोटे वा, बाय वा, पोरे वा, बहिणी वा, या व लाईव्ह. <laughs> थोडस टोनिंग चेंज केलं दादा, तुम्ही म्हणा बाई अजीबच आहे. मी थोडस टोनिंग चेंज केलं. गेले का रे? समजत नाही बा पोरायचं. हात दुखला हो, हात दुखला, हात दुखला. देवा रे. गेले. कुठून बोलता हो दादा तुम्ही? तिळगुळ खा, स्वामी समर्थ. अहो या म्हटलं अर्धा तास. पोट्टे वाटते काही दिसत नाही. आपल्या विदर्भातलं कोणतंच पोट्ट नाही दिसत. ये रे पोट्टे वा, या लवकर लवकर या. चौथी लाईक ठोकली रे बा, चौथी लाईक ठोकली. अरे बापरा, अंबादास दादा, अंबादास दादा नाही का तुम्ही दिवस का रे? हा, अंबादास दादा, तुम्ही दिवसभर लाईव्ह राहता मग काही खरं नाही तुमचं. हा? ठोका ठोका, लाईक ठोका, लाईक ठोका रे बा रे पोटे बा. बहीण तुम्हाला सांगू सांगू ठोकून गेल, थकून गेली मी. समजत नाही तुमचं. हा, चांगलं रा रे. जय विदर्भ, जय महाराष्ट्र. तिळगुळ खान गोड गोड बोला. आता काही खरं नाही, हाताचं काही खरं नाही, हात दुखू राहिला, स्टँड नाही. अ भाई ले, मैं तेरे को बताती थी गेमर, कमेंट अच्छी बुरी कमेंट मत करना, नहीं तो मैं मुझसे अ, बेकार औरत किधर नहीं है. मैं बहुत गंदी गंदी. अच्छा हाँ भाई, छान छान दादा. मैं बहुत गंदी गंदी गाली देती हूँ, पहले से मैं बता रही हूँ. कमेंट मेरे को अम, अच्छी अ, भेजना, नहीं तो तुमको ही पता नहीं मैं क्या चीज हूँ. बाय बाय, ओके ओके, जा तुम्ही. मेरे मैं गेमर भाई तेरे को पहले ही बता देती मैं. देखो मेरे को कमेंट गलत चाहिए नहीं, चाहिए नहीं मेरे को कमेंट. मैं क्या उनको लोणचा डालू का ते कमेंट कमेंट का लोणचा डालू मैं? मराठी सांगते मी, काही लोणचं बोनचं घालत नाही त्या कमेंटीचं. हा, नम शिवाय, ओम नम शिवाय. हा दादा, ओम नमः. दादा टोनिंग चेंज केलं आपण आता थोडंसं. आपल्याला सांगितलं म्हणे दादा ना थोडंसं. जय विदर्भ, जय महाराष्ट्र. त्या का ह्या अशा कमेंटचं का मी का लोणचं घालणार आहे का? इकडं आमच्या अमराईत आंबेच आंबे आहे लोणचं घालाले. बहीण मायचे पोट्टे ना बाटे, जेवण पोट्टेचं काय खरं नाही नालायक कुठले.
अबे तुमच्या मध्ये थोडीशी जवानी आहे. बस जवानीनं तुम्ही कमेंट करा. म्हातारे झाले म्हणजे तुमची कमेंट पमेंट कोणी सारी कमेंट तुमची ढिली पडते. बहीण मायचे पोट्टे ना बाटते. जय विदर्भ, जय विदर्भ, जय विदर्भ. गेला का, गेला का बे तू, गेला का बे? ए गेमर दादा, थोडस अलगच आता, आता थोडस अलग. सगळ्याला माहित आपला स्वभाव कसा आहे. इथं का तुका पिक्चरची टाकी समजून राहिला का? आलं गेलं कोणी हागून गेलं मुतून गेलं. <laughs> दादा, दादा मला विभाग अमरावती, विभाग अमरावती में आते विदर्भला का जिल्हा का पहिला जिल्हा का वो? मला विभाग अमरावती, विभाग अमरावती अं, का ते विभाग में आते विदर्भ जिल्हा का पहिला अमरावती. अच्छा झाले. कोणी आलं का साला हागून मुतून जाते माझ्या चॅनलवर. बहीणचे पोट्टे ना बाट्टे. <laughs> दादा नमस्कार करताय सगळ्याले. दादा का हो आता आहे पण अमरावती दादा, अमरावती येते आपल्या विदर्भामध्ये, बुलढाणा नाही येत. सरपंचाला विचारलं मी असं सकाळी, सरपंच म्हणे अमरावती ते म्हणे अकोला येते म्हणे, चंद्रपूर गडचिरोली येते म्हणे, आणि बुलढाणा नाही बैताड म्हणे, बयाड म्हणे, बयाडीले म्हणे जिल्हे नाही माहीत म्हणे, काही म्हण बोलते म्हणे, नुसती बयाड म्हणे, बयाडीच म्हणे लाईफ आहे तो म्हणे मी म्हणे. नमस्कार म्हटलं, एक हाताने नमस्कार घेते. नमस्कार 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 एक हातानं. हा बुलढाणा हो हो अमरावती विदर्भात नाही येत बुलढाणा, बुलढाणा येतो मराठवाड्यात. कमेंट तर चांगल्या करता येत नाही भोसडच्या इले. साल्या तुला नाही का कमरे लातच मारतो मी त्या बहीणच साला. अंबादास दादा नमस्कार, जय रामकृष्ण गायकवाडे गणेश रमेश दादा, मी थोडंसं लँग्वेज चेंज केली. आता मला सांगितलं का जरा थोडंसं आपलं गावठी लँग्वेज करायची. श्री स्वामी समर्थ. रमेश दादा, त्या दिवशी तुमच्या खूप कमेंट आल्या आणि माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आणि मोबाईलवर कमेंटी दिसत नव्हत्या, त्याच्याच्याने मग मला आप लागलं. दादा सॉरी हा. आणि थोडंसं लँग्वेज चेंज केली, थोडंसं गावठी बोलायचं, थोडंसं वेगळं वेगळं बोलायचं लाईव्हवर. हा ठीक आहे. कशा आहात ताई? दादा एक नंबर मजेत. तुम्हाला माझं बोलणं आवडलं म्हणून तुम्ही माझ्या चॅनलवर आले सागर दादा. <laughs> श्री स्वामी समर्थ. बुलढाणा जिल्हा, जिल्हा ठाणे, जिल्हा अकोला. हो जेवण झालं का दादा? हो आताच जेवण केलं सागर दादा. पण दादा सागर भाऊ श्री स्वामी समर्थ रमेश गायकवाड, थोडंसं पोट्टेले बोलायला लागते दादा. घ्या पोट्टेले नाही का थोडंसं बोलायला लागते दादा, थोडंसं कडक म्हणजे थोडंसं यायले थोडंसं माणसासारखं बोललं पाहिजे. सागर दादा राग गिन्ना आला ना? माझं तसंच काम आहे, माझं काम तसंच. मी कर्नाटकमध्ये. अरे बापरे, तुम्हाला मराठी समजते? अभिनंदन दादा, तुम्हाला मराठी समजते.
चांगले लोक आले हो चॅनलवर, चांगले लोक आले. बस बारा वाजेपर्यंत आहे मी. मध्य प्रदेश शेजारी. कोण आहे आपल्या शेजारी? अहो शेजारीच आहे, वर्धेच्या शेजारी. आमच्या इथे जळगाव जिल्हा शेजारी. अच्छा अच्छा. पण आपल्या विदर्भात नाहीत ना, जवळच आहे हो, पण विदर्भात नाही तरी अकोला जिल्हा. मी मला माहीत आहे बुल अकोला आणि बुलढाणा आणि बडनेरा हे दोन चार आहे का नाही. अजून एक छोटंसं म्हणे ठेवाले अजून त्याने नाव घेतलं होतं मवरूनच ते पडते म्हणजे ठाणा स्टेशन म्हणे. मी म्हटलं तू बसत म्हणे होले हो लावती निसती म्हणे तू म्हणे जे येते ते घेते मी. नमस्कार मित्रांनो. रमेश दादा माझ्या संग बोलले नाही तुम्ही. रुपेश दादा, रुपेश दादा. मी शास्त्रीय मराठी आहे ताई, निंबाळकर. अच्छा अच्छा. नाही कसं आहे, बाहेरच्या देशातल्या लोकांना मराठी येते हेच तर खूप छान आहे दादा. नाही तर काही लोकांना मराठी समजत नाही ना. आणि सबस्क्राईब कर जा रुपेश दादा. त्या दिवशी कमेंट आल्यावर तुमच्या मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मग बोलली दादा, हा प्रॉब्लेम झालता आणि मला आप जायला लागलं ताई, तुम्ही नमस्कार घेतला तसं दादा तुम्ही तेव्हापासून तुम्ही आज आले लाईव्हवर. सागर दादा निंबाळकर हो. कास्ट काय दादा तुमची? निंबाळकर. हो आमच्या ह्याच्यामध्ये तसं असं वाट मला वाटते. आमच्या ह्याच्यामध्ये निमकर जास्त आहे दादा, निमकर. कमेंटी रुकल्या नाही ना कोणाच्या? मला असं नाही वाटलं पाहिजे, कारण माझ्या मोबाईलचा मेन बिमारी आहे बरं. माझ्या मोबाईलला कमेंटी रुकाची बिमारी आहे. तुम्ही म्हणा गेले का रे हे, गेले का पोट्टे, गेले का जी दादा? असं बोललं म्हणजे पोट्टे येते ना थोडेसे चॅनलवर, पोट्टे थोडेसे चॅनलवर येते. बे पोट्टे या विदर्भाचे आहे का कोणी मराठीवाले? या गेले का हो दादा तुम्ही? सगळे गेले वाटते, कमेंट बंद झाल्या. रुपेश दादा आपल्या संग काही बोलले नाही, ताईले काही आपल्या संग बोलायची काही इच्छा झाली नाही. नमस्कार स्वामी समर्थ पाठवला ताई, माई काही पाठवलं नाही दादानं. हां रुपेश दादा ताई पाठवलंच नाही. नमस्कार रामकृष्ण हरी. बर हम्म. थांबा यातले नाही का याले काढून फेकू दे दामा दामा मला नाही का याचा काढतो I love you I love you याचा I love you काढतो. अबे पोट्टिया तू त्या मायले I love you म्हण, बहिणीले I love you म्हण. एक तर दिवस मायला तर म्हणून पाय, बापाले म्हणायचा. आम्हाला काही I love you म्हणते? हा आमचा पोरगा आहे घरी आम्हाला I love you म्हणाले, आमचा नवरा आहे घरी I love you म्हणाले. हा अबे तुला थोडीशी अक्कल तर पाहिजे. मोहीन मायचं आलं कुठून तर. हा आता समजलं ना तुले? मी नाही तर एक ढुंग देईन ढुस्सा तुले मारून. मोहीनच नाही आता. हा आपल्या मा चांगलं आईले I love you mummy म्हणायचं, I love you पप्पा म्हणायचं, I love you sister म्हणायचं. राधे राधे कृष्ण, राधे राधे दादा. कमेंट वाचू द्या मला तुमची वाली.
पानगे शिजवण्याचा व्हिडिओ का परत कधी येणार आहे? खूप खूप व्हिडिओ बनवले होते. हो दादा, माझ्या मिस्टर दादा. अं, बाके बिहार लाल की जय. अच्छा दादा, पानगे मी नाही बनवत, मी फक्त बनवते आणि माझ्या घरचे माझे नवरोबा, मराठीत आपलं एकदम नवरोबा चांगलं वाटतं मला. पानगे नवरोबा शिजवते, बनवते मी. त्यांच्या हातचे पानगे छान, एक नंबर मस्त सोडा ओवा टाकायचा, छान पानगे. आणि आम्ही त्या दिवशी भाताला विचारत नाही, पानगे जास्त खाते. आमच्या जिल्हा अमरावती विभागात आहे अमरावती, आमचा सात बारा अमरावतीमध्ये येते, पण अमरावती विदर्भामध्ये येते, म्हणजे बुलढाणा आला म्हणाचा. नमस्कार मंडळी, राम राम दादा. याला समजलं मा बापू, तुला आवडलं असेल तर अजून मी तशीच बोलते. गेमर, तुला आवडलं असेल तर मी तशीच बोलते. <laughs> हो, मी थोडंसं आता थोडंसं मी थोडंसं आप माझ्या मग तुझ्यावर सोडून दिलं थोडंसं, म्हणलं लँग्वेज चेंज करायची थोडीशी, पोट्ट्या बाट्टेल थोडं बरं वाटते. दादा, पानग्याचा व्हिडिओ बनवणार, लाईव्ह करणार पानग्याचा. त्या दिवशी करणार होती, मग मला माझ्या ह्याच्यातलं नेट संपलं होतं. आणि लाईव्ह करणार. फक्त तुम्ही लाँग व्हिडिओ बघा. पण तुम्ही नाही का माझे जेवढे सबस्क्राईब आहे का नाही, लाँग व्हिडिओ. दादा हो, जय शिवराय, जय जिजाऊ. बसा दादा, लाँग व्हिडिओ जावं, लाँग व्हिडिओ कधीतरी बघा, कोणी बघत नाही. नवीन एक पानगे पर वरती व्हिडिओ हो बनवा ना ताई. दादांना सांगा ना एक व्हिडिओ खास बनवण्याच. दादा दादा एक दोन तारखेला बनवणार मी पानग्याचा व्हिडिओ. एकदम म्हणजे ना पूर्ण रेसिपीच बनवायची का? म्हणजे भिजवण्यापासून रेसिपी जा होईन का रे? संपू नको म्हणा नेट. मला वाटते दादा, माझ्या मोबाईलचा मी दुसरी वेळ लाईव्ह आली आणि माझ्या मोबाईलचं नेटपॅक संपत आलं. मी नंतर मारलं तर आज नेटपॅक मारणार, नाही तर मी उद्या तर उद्याला मी लाईव्हला येणार. जय जिजाऊ. सागर दादा, मी उद्याला लाईव्हला येते, ह्याच टायमात येणार मी अकरा बारा वाजता. या तुम्ही माझ्या चॅनलवर, उद्याला बोलणार मी, कारण की आज मी बॅलन्स संपलं माझ्या मोबाईलमधलं आणि नेट पॅकही संपणार आहे. आज माझा लास्ट दिवस आहे महिन्याचा आणि म्हटलं चला या टायमात थोडंसं करून घ्या, नाही तर मी येते एक दोन वाजता लाईव्हला. तर नक्की उद्याला या तुम्ही. आजचा दिवस गॅप जा जाऊ द्याचा, आज काही नेटही नाही मारायचं, म्हटलं बॅलन्स नाही मारायचा आज. जय जिजाऊ. चिंचुनकर दादा नमस्कार, बोलून घ्या, बस लाईव्ह बंदच होते. काहून म्हणत आहे, झालं आजचा लास्ट दिवस होता अठ्ठावीस दिवसातला आणि आज मी मारणार नाही बॅलन्स. जय महाराष्ट्र, जय शिवराय. हो दादा, हो आपलं महाराष्ट्र शिवराय. चिंचुनकर दादा, मी आज लाईव्हला आता येणार नाही, म्हणजे उद्याला येईन मी बारा वाजता. बारा वाजता या सर्वजण.
बारा वाजता बोलू आणि आजचा आजचा दिवस जाऊ द्या म्हटलं गॅप. लाईक केले हो. Bye bye. दिवसाच्या जागी तीस दिवसांचा नेट पाहिजे. <laughs> अठ्ठावीस पकडा ना, अठ्ठावीस. बाय बाय. अठ्ठावीस दिवसांच्या जागी तीस दिवसाचा नेट पाहिजे. हो, तीस दिवसाचा मिळते का? नाही, अठ्ठावीस दिवसाचाच असते. तर मी उद्या मारीन बॅलन्स. म्हटलं आजचा दिवस जाऊ द्या ना, का आज मारायचं, जाऊ दे ना. झालं ना, आज लाईव्ह पण बोलली आणि शॉर्ट पण टाकला. आज आराम थोडासा, मोबाईलही आराम मिळते माझ्या. मी थोडा आराम घेणार, माझं तोंडही थोडंसं दुखणार नाही बोलू बोलू. थोडंसं यालाही थोडंसं आराम देऊन त्याला काही शेकसुक होऊन जाते आज. <laughs> आणि मोबाईल थोडासा थंड होऊन जाते, त्याला याच्यात झोपू द्यायचा. मग सॉरी, महिना अठ्ठावीस हो, फेब्रुवारी महिन्यात. हो हो, रिचार्ज मारायला. हो दादा, महिन्याचाच मारते मी. पण आज म्हटलं जाऊ द्या, आज थोडासा मोबाईलही थोडासा आपला आरामात राहते, यालाही थोडंसं शांत बसू द्यायचं मोबाईलला आजच्या दिवस. आणि मी आपलं डुगडुगडी बसते मशीनच्या. आणि उद्याला तर मग उद्यापासून झालं आपलं रेग्युलर लाईव्ह सुरू. चिंचुनकर दादा, ओके. हा, आपापच बंद होईल आणि जाणार. थोडंसं लँग्वेज टोनिंग थोडीशी चेंज केली. थोडंसं पोट्ट्या वाटते, थोडंसं झापा लागते हो. <laughs> थोडंसं झापा लागते पोट्टेले. बरोबर, ते सारीवर येऊन जाते पोट्टे. नाही ना, नाही ना, आपल्यासारख्या माणसाले काही पटायचं का? आपण माणूस आहे कोण कोण कसं हे समजत नाही. आपली कीर्ती, आपली ओळख कुठपर्यंत आहे? अशा डॉन लोकांसंग आपण राहतो. अशा हे सगळे डॉन लोक आहे, याच्यासोबत आपली संगत आहे, पंगत आहे. <laughs> कशा संग आपण राहतो पोट्टेले समजत नाही अजिबात. आता का बोलू मी मा भाषेमध्ये? <laughs> नाही तर मी तर एकोणीस फेब्रुवारी लवकरच एकोण एकोणीस फेब्रुवारी काय हो? एकोणीस फेब्रुवारीला काय? एकोणीस फेब्रुवारीला मला नाही माहीत हो काय तर. दादा, एकोणीस फेब्रुवारी आपल्या पुलवामाच हे नाही, वीस फेब्रुवारी गजानन महाराज प्रगट दिन. हो, पण पुलमाम नाही का ते मागं पुलमाच होय ना, ते काय तर झालं फेब्रुवारी महिन्यामध्ये स्फोट झालता, बॉम्ब स्फोट झालता, आठवते का तुम्हाला? पुलाम का पुलमाम देशासाठी देशामध्ये एका ठिकाणी बॉम्बस्फोट झालता, आठवत असन. चौदा एप्रिलला, चौदा फेब्रुवारीला, चौदा फेब्रुवारीला, बरोबर, चौदा फेब्रुवारीला खास दिवस आहे दादा. मुलांसाठी खास असन, पण आपल्यासाठी खास म्हणजे ते दुर्घटना घडली होती, शहीद झालते आपले जवान. पुलमास होय ना, पुलमामध्ये हो. शिवजयंती असतो एकोणीस, शिवची जयंती असते हो, आहे ना कॅलेंडर. वेळ नाही मिळत ना तेवढा, तेवढा वेळ नाही मिळत मला. तर माहीत आहे ना, तेवढं मोठं आपल्या का हो मराठी कॅलेंडर लावून आहे. बघा बरं आपल्या घरी, बघा मराठी कॅलेंडर आहे का नाही? कॅलेंडर आहे आपल्या घरी एवढं मोठं, मग पाहून घ्या. आपल्या घरी एवढं मोठं कॅलेंडर आहे हो.
पाहिजे जय शिवाजी महाराज. शिवा आपल्या न विवेकानंदच्या डबल आल्या, तिथीवर आहे, बारा तारखेची आहे आणि बावीस का एकवीस तारखेची जयंती आहे. म्हणजे एक तिथीवर जशी शिवाजी महाराजांची असते तारखेप्रमाणे तिथीप्रमाणे, तसंच विवेकानंदचं तसंच झालं असं तारखेप्रमाणे आणि तिथीप्रमाणे असं काही राहते. आमच्या इकडे तिथीप्रमाणे करत असते, तारखेवर नाही करत. शिवाजी महाराजांची जयंती तारखेवर करत नाही, तिथीप्रमाणे करते. चला, गेले का हो दादा? कुठे गेले दादा? कुठे गेले दादा? जाच्या वेळेस सांगायचं सागर दादा, जाच्या वेळेस ना सांगायचं. चिंचणकर दादा लाईक केली आणि बोलले नाही. कधी जायचं असलं का नाही सांगून जायचं. ताई ओके बाय बाय. जशी अंबादास दादा मला बाय बाय करून जाते, ओके ताई बाय बाय म्हणते, म्हणजे आपण समजून जातो. आणि आपल्याला भिंतीवर काल निर्णय, काल निर्णय, घरोघरी लावा भिंतीवर काल निर्णय. <laughs> येत ना ऐकायला. घरोघरी असो भिंतीवर काल निर्णय. अठरा तारखेला आजची अठरा. आज काय? आज काहीच नाही, आज घेऊन काहीच नाही आहे, आज काहीच नाही आहे. गेला का रे बापू तू गेमर? बापू गेमर कुठे गेला मा? <laughs> कुठे गेला रे बा? आपलं कामच असं आहे रे बा गेमर. येत जा कधी कधी माझ्या चॅनलवर, तुला तुलाही थोडंसं हसत जाईल. दादा आता का झालं, आता उद्या भेटू आपण. आपलं नेट खतम होतपर्यंत आहे आपण, आपण उद्या भेटू. काहीतरी आली हो मी सहज. नमस्कार मंडळी, नमस्कार. कोणीच नाही हो, तुम्ही तुम्हालाच नमस्कार करताय, कोणीच नाही आहे. जेवण झालं का? हो दादा, आताच जेवण केलं. मग लाईव्ह आली ना, लाईव्ह मग बॅग गेल्याच्या नंतर मग मी जेवण केलं. टमाटर चटणी आणि पत्ताकोबीची भाजी आणि पोळी जेवली आणि तिळाचा लाडू एक. तुम्ही कॅलेंडर आणले महालक्ष्मी? हो, महालक्ष्मीचं आहे का हो? माझ्याकडे काल निर्णय आहे, महालक्ष्मी नाही आहे. महालक्ष्मी कुठं आहे हो? माझ्या कॅलेंडर नाही नो. कॅलेंडर महालक्ष्मीचं नाही, काल निर्णयाचं आहे. बघा बरं, काल निर्णय शनिवार आहे ना? हो शनिवार. कोण उपास नाही करतो मी, मी नाही करतो उपास घेऊन. मी उपास सांगितलं ना तुम्हाला, पांडुरंगाचा एक राहते माझा आषाढीचा, एक राहते माझा शिवरात्राचा, एक राहते माझा वडसावित्रीचा. झाले किती? वडसावित्रीचा एक, आषाढीचा, महाशिवरात्रीचा, मेन मेन उपास करते मी, मेन मेन. आणि एक इथे काजळतीचा उपास येते बघा, तो उपास करावा लागते बायाचा, जो काजळतीचा जऊचा तो एक उपास करते मी. झाले मग माझे. आणि एक आला म्हणजे भागवताचा एखादी उपास आला ते करते भागवताचा.
तो करावंच लागते. भागवताचा उपास एखाद्या येते भाग म्हणजे आमच्या गावात भागवत नसल्या कारण उपवास राहते, तो करायचा. आपल्यासारख्या माणसाला नाही दादा, हट्टकट्ट माणूस आहे, चक्कर येऊन कधी पडलं म्हणजे काही खरं आहे का हो? पण कोणी आलं नाही आलं, वेळ राहिली मी चक्कर येऊन पडून. फालतूच काय ले बापा. आपलंच बरं आहे बापा, खाली एक चपातीनं झोपलं बिनकामाचं. का आणा तुम्ही? मी आणले आणलेली मी आणलेली म्हणजे ना हो, दादा डबल डबल शब्द लिहिता हो तुम्ही. का आणा ना कॅलेंडर आणलं, हा महालक्ष्मीचं कॅलेंडर आणलं तुम्ही, मी आणली. ताई तुम्ही कशात? संजय दादा मी मज्जेत आहे. बरं जर तुम्ही आले तर मी काय म्हणते दादा, मी सांगून देते. अचानक व्हिडिओ ऑफ होणार आहे, कारण की लाईव्ह स्ट्रीम लाईव्ह म्हणजे नेट संपलं माझं, आजच्यानी बॅलन्स संपलं. आता मी एकदम उद्याला बॅलन्स मारणार आणि उद्यालाच मग मी ह्या टायमात एक दोनच्या एक बारा एकच्या दरम्यान लाईव्हला येणार. तर मी जाच्या पहिले संजय दादा मा महाशिवरात्री मोठी असतील. महाशिव हो हो महाशिवरात्री आता मार्च महिन्यामध्ये का? हो मार्च महिन्यामध्ये. तर संजय दादा मी आप अचानक जाणार. ताई मला का नाश्ता पाणी झालं का? हो झाला. हो दा दादा जेवण झालं दादा. संजय दादा जेवण झालं न अचानक आप जाणार हा. अचानक नेट संपन, अचानक जाणार मी. मी अचानकच माझं लाईव्ह बंद होणार आहे. पहिलं सांगून ठेवते तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल ताईला कमेंट केल्या आणि एकही कमेंट वाचली नाही. सव्वीस फे फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. अच्छा, तुमचे तुम्ही का कॅलेंडर बघतच राहता का मग दादा? इकडं आपल्याला कॅलेंडर बघायला वेळ नाही, काही नाही, का सांगा. आणि चोवीस घंटे दादा किती रुपयाचं बॅलन्स मारते, किती रुपयाचं राहतं का माहीत. चोवीस घंटे फेसबुकवर युट्यूबवर. दादा बरं आहे दादा, छान आहे, टाइमपास होते तेवढाच नाही का. संजय दादा गुड मॉर्निंग दादा, नमस्कार, गुड मॉर्निंग. कमेंट येऊ द्या, कमेंट रुकुल्या की नाही कोणाच्या, कारण की एकदम मोठ्या मोठ्या कमेंटी करा तर बॅग हे चालली जाईन, आपला खेळ खतम होऊन संपून जाईन आणि तुमचं बोलायचं राहून जाईन. नाश्ता ताई ना ताई माझा नाश्ता झाला, उपमा काढला. मला पण म्हणत होता उपमा कर, मग त्यांनी आणली मॅगी. आ, झोपवत झोपून असतानाच आई म्हणे उपमा कर, मग का झालं का का नाही का मॅगीचे दोन पॅकेट आणले आणि बनवले. त्याचं ते काय विचारूच नका. मी जेवण केलं दादा, नाश्ता नाही केला.
जेवण केलं मी.
तो चष्मा फुसू आहे दुखत आहे.
आता मोबाईल हातात आहे.
फुसणं थोडंसं काय ना.
अजून काय म्हणता संजय दादा?
दे पकडतो, दे दे ते दे.
हम्म, पकड. आणि हा, मी लग्नाला येणार आहे घरी. मगानी म्हटलं आपल्याला दादांच्या लग्नाला जायचं.
पुसलं पहिलं.
हो, काच निघते आता. हालू नको, हालू नको, हालू.